आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पैठण तालुक्यात पैठणचे माजी आमदार संजय भाऊ वाकचौरे यांच्या नेतृत्वाखाली तालुकाभर राष्ट्रवादी काँग्रेस (शरद पवार) पक्षाच्या आढावा बैठक प्रत्येक सर्कलमध्ये आयोजित करण्यात आल्या होत्या. आज नवगाव येथे राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची विहा मांडवा व आपेगाव गटाची आढावा बैठक पार पडली. पैठण तालुक्यात शेतकरी राष्ट्रवादी संघर्ष यात्रा दिनांक 20 जुलैपासून निघणार असून ही पदयात्रा प्रत्येक गावात जाऊन लोकांचे अडचणी, समस्या दूर, प्रश्न जागेवरच सोडविण्यात येणार आहेत. तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे नवनिर्वाचित खासदार बजरंग बाप्पा सोनवणे, खासदार निलेशजी लंके, आमदार रोहितदादा पवार, सुप्रियाताई सुळे यांच्या प्रत्येक सर्कलला एक एक सभाचं नियोजन करण्यात आलं असून त्यासाठीच आढावा या बैठकीत घेण्यात आला. याप्रसंगी प्रमुख उपस्थिती आमदार संजय भाऊ वाकचौरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण, आपेगाव जिल्हा परिषद गटाचे जिल्हा परिषद सदस्य ज्ञानेश्वर कापसे पाटील, गोविंद तात्या शिंदे, राजू शेख, भागवत तांबे, राजेंद्र पाटील गाभूड, सुभाष बाबर, दादासाहेब नवथर, निवृत्ती पोकळे, शेषनारायण दसपुते, सादेक पठाण, भीमराव धनावडे, एकनाथ बेळगे, शंकर नरके, किरण गवळी, किरण नरके, बाळासाहेब चौधरी, आसिफ पठाण, अशोकराव वाकडे, गोरखभाऊ मापारी, मयूर लांडगे, अहमद पठाण, शेखर भाऊ, दत्ता लवगळे, जलाल पठाण, अस्लम शेख, मौलाना रईस, अण्णा आवटे, पत्रकार आरिफ शेख, पत्रकार शब्बीर शेख, किशोर धायकर व आदींची उपस्थिती होती. प्रतिनिधी नितीन ब्रह्मराक्षस, बुलंद आवाज, नवगाव.
की ऑक्टोबरमध्ये सगळं झालं.